नमस्कार मंडळी, आम्ही एवढं तयार होऊन कुठे निघालो सांगते सांगते, पण आधी गाडीत बसल्यानंतर बर्फी आणि अगस्त्याची मज्जा तर ऐका.
काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी गाव सुटना, कस सांगू राणी मला गाव.
अगस्त्य तू बोल. मोरया,
एक दोन तीन चार, जय.
जय
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार. अगस्त्य बोल. अगस्त्य इकडे बघ ना दादा.
Twinkle twinkle little star, my Ganpati Bappa superstar.
Ganpati बाप्पाचं दर्शन घेतलं आणि तिथून आम्ही लगेचच निघालो होतो लग्नाला जायला. आज आईंच्या माहेरच्या साईडचं एक लग्न होतं आणि तिथे आम्हाला जायला खरंच खूप उशीर झाला, पण आम्ही लकीली लवकरही पोचलो. पहा तर इथे हे हॉलमध्ये मी पोचत नाही तोपर्यंत मागून पहा माझ्या कोण आलंय. ढोल ताशाच्या आवाजात नवरदेव नवरीचं स्वागत झालं आणि अक्षताही वाटून झाल्या. लग्नाची गडबड सुरू झाली.
बघू ना हाय का?
शुभमंगल सावधान म्हणताच लग्नाची विधी पूर्ण झाली आणि त्यानंतर फटाकड्यांचा एकच आवाज सुरू झाला. त्यानंतर मी, अगस्त्य आणि आत्याची आत्तू आम्ही सगळे गप्पा मारत होतो. अगस्त्य आत्तूच्या कानात काहीतरी सांगत होता, ते ऐकायसाठी कान पुढे केले तर
ए दादा, तू कशी दिसतीये? तू कशी दिसतीये? आ,
छान दिसतीये.
छान दिसतीये.
अगस्त्याने एवढ्या गर्दीतून त्याच्या मावशीला शोधून आणलं आणि त्यानंतर आम्ही सगळ्यांनी अशा छानशा गप्पा मारल्या. अगस्त्य बर्फीलाही खूप छान वाटत होतं, मजा वाटत होती. आणि त्यानंतर ही छोटी चिमुकली पहा अगस्त्याकडे कशी झेप घेतीये.
अरे जा की.
इथे पहा अगस्त्य बर्फीचे काकासुद्धा आलेले आहेत आणि या दोघांचीही जोडी खूप छान दिसतेय. त्यानंतर मी इथे रुखवत पाहण्यासाठी थांबले होते. मस्त असा रुखवत दिलेला होता. भांडी, बेड, कपाट सगळं काही होतं. आणि त्याच वेळेस माझं लक्ष पहा कुठे गेलं, अगस्त्य आणि बर्फीला त्यांच्या मामाने म्हणजे सोमाने इथे फेटा बांधण्यासाठी बसवलं होतं. किती छान दिसते माझी बर्फी, रुबाबदार एकदम. बर्फीचा नंबर झाल्यानंतर अगस्त्यचा नंबर लागला. मामाने त्यालाही बसवलं आणि मस्त असं फेटा बांधून घेतला. किती रुबाबदार दिसतोय. त्याची आजी काय म्हणते तेही ऐका. आता नंबर लागला माझ्या अहोंचा, तेही किती रुबाबदार दिसतायत की नाही. त्यानंतर आम्ही जेवायला आलो. इथे पहा पंक्ती बसल्या होत्या. आमचाही नंबर लागला आणि आम्हीही जेवायला बसलो. जेवण उरकलं की लगेचच ताईंना आणि दादांना घरी जायची गडबड म्हणून ते लगेचच गेले. त्यानंतर आम्ही इथे गार्डनमध्ये आलो आणि गार्डनमध्ये खूप छान छान फोटो व्हिडिओ काढले. अगस्त्य काय म्हणतोय ते ऐका.
बल्ले बल्ले तल्ले तल्ले
<laughs> काय बोलतो?
अय बल्ले बल्ले तल्ले
लय भारी डान्स. अजून एकदा कर ना, दुसरी स्टेप कर.
अय बल्ले बल्ले तल्ले.
<laughs>
लहान मुलांचं जर आपण एखाद्या गोष्टीचं कौतुक केलं ना तर त्यांना तीच गोष्ट रिपीट करायला आनंद मिळतो आणि आपल्याला तीच गोष्ट पाहण्यात आनंद मिळतो, बरोबर की नाही? त्यानंतर आम्ही असे छान छान फोटोज क्लिक केले सगळ्यांसोबत. आईन तात्यांसोबत बर्फी अगस्त्यचा हा फोटो तर मला खूपच आवडला. त्यानंतर आमची राजकुमारी निघाली पहा गाडीवर बसूनच आमच्या घरी. गाडीत बसल्यानंतर अगस्त्य काहीतरी वेगळीच बडबड करायला लागला, ऐकताय ना?
आता सांग की त्याला चुलीवरल्या भाकरीची मटण
भाकरीमध्ये मटण टाकलं आणि मग फिश टाकली अशी दाबून. आधी नंतर मिक्स केलं आणि मग लावलं आणि मग खाल्लं.
काय
मग कसं लावतं ते?
हा.
बटरफ्लाय होत.
दळावर दळा खाल्लं, दळून चुलीवरलं.
बोल रे गाणं.
बोल गाणं म्हण.
आधी चपाती
हा.
किती पैसे ग?
ते तुकले तुकले करून टाकायचे.
काय?
घरी गेलो आणि लगेच निघालो. आईन तर त्यांना गावी सोडून आम्हाला पुण्याला यायचं होतं.
हिला जेवाय घाला नाही तर नेताना तसंच आमची नाही होणार.
<laughs> जाऊ द्या, काय नाही, माझाच लेक आहे.
हा. त्यांच्याकडे पैसे लय पैसे त्यांच्याकडे.
<laughs> हाय का नाही?
दे पप्पी एक, ए पप्पी एक पप्पी दे.
बघा की.
अयो दे आता तुझी दिलं दिलं.
दादा तू दे.
मला म्हणता ये बस गाडीत, नको जाऊ.
अयो अयो
बस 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 बस.
जा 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 मान जा.
या आता आल्यावर माझ्या घरी यायचं काय तुम्ही?
अगस्त्य.
हा हा नाही
आता आल्यावर
ते दिवशीच म्हणला होता तो, ते आम्हाला जा म्हणला.
ये म्हणायचं जा, आम्हाला नाही येणं होत.
डायरेक्ट बस आहे. आता घरी बसून द्यायचं ना बसून. मला फोन केला असता, मी सांगितलं असतं ना, गोलेगाव बस आहे.
जा चपला घ्या जातानी.
हा हा.
चल
हा जा.
चप्पल घेऊन.
नाही नाही, हाय.
चल.
हा हा का बाय.
चला, बाय बाय.
ओ चला वहिनी.
हा हा.
आता गणपती झाल्यानंतर पित्रपाठ सुरू होणार आणि त्यानंतर घटही बसणार, त्यामुळे आईन त्या गावीच थांबले आणि आम्ही निघालो पुण्याला.
ए पिपी, अगस्त्य हॉर्न वाजव.
निघालोच होतो तेवढ्यात मावशींची नजर ह्या ठिकाणी थांबली आणि इथे त्यांनी एक मस्त असं पोळपाट घेतलेलं आहे त्यांच्या लेकीसाठी. आणि त्यानंतर हे पहा, हे आहे पावभाजी मॅशर. खूप छान वाटलं, पण माझ्याकडे ऑलरेडी होतं त्यामुळे मी काही घेतलं नाही ते.
बाय.
अगं पुसलं पुसलं.
<laughs>
गप ग. अगं पुशील ना ग.
अरे एवढं क्लीन करायचं का आता?
हा राहतो का धुतो का भांडे?
<laughs>
नको बाबा, माझी शिवनुलीला त्यात ना क्लीन केलं अय्या.
आली.
लाईटीची मशीन दिसली होती शिवरून जाताना.
हा.
हा, लाईटीची मशीन. अहो डॅडी, मग आता लाईट कशी गेली? वायर
अगस्त्याची बडबड चालू होती तोपर्यंत बर्फीने पहा इथे लिंबू टेस्ट केला आणि आंबट चव लागल्यामुळे असं काहीसं तोंड केलं. त्यानंतर हे पहा पनीर मंचुरियन आम्ही मागवलं होतं, सो ते आलेलं आहे आणि आम्ही ते सर्व करून घेतलं आपापल्या ताटामध्ये. आणि त्यानंतर आम्ही मागवलेली पनीर मसाला आणि ग्रीन पीस मसाला ही आलेला आहे, रोटी आली. हे सगळं काही मी माझ्या प्लेटमध्ये वाढून घेतलं आणि बाकीच्यांच्याही प्लेट्समध्ये सर्व केलं. सगळ्यांच्या प्लेट्समध्ये सर्व केलं आणि माझ्या प्लेटमध्ये पनीर आलं नाही की काय असं वाटलं, म्हणून मी हे असं चेक केलं. त्यानंतर आमचं सगळ्यांचं जेवण उरकलं. मस्त अशा गप्पा मारत मारत छानसं जेवण झालं. अगस्त्याची बडबड तर चालूच होती. त्यानंतर जेवण झाल्यानंतर अगस्त्य बर्फी यांनी थेट किचन गाठलं आणि तिथे पहा इथे रोटी म्हणजे पीठ मळायची मशीन आणि त्यानंतर गोळे बनवायची ही मशीन होती आणि तिथे बर्फी अगस्त्य मस्त अशी रोटी बनवायचा प्रयत्न करत होते आणि त्या दादांनीही त्यांना बनवायला चान्स दिला.
ए दादा, आम्ही जाऊ का?
गेलेलं. हो गई.
गोल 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 अशी ना कशी पण बनवायची आणि जेवढं जमन तेवढं मोठा बनायची आणि गोल बनवायची.
चला चला, आम्ही निघालो आता, तुम्ही थांबा इथं.
आपल्याला सोडून जातील की काही या भीतीमुळे का होईना मुलं बाहेर आली तिथून किचनमधून आणि त्यानंतर आम्ही सगळ्यांनी बडीशेप खाल्ली आणि बडीशेप घेतल्यानंतर आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. घरी जायला आम्हाला खरंच खूप उशीर झाला, कारण मावशींना त्यांच्या घरी सोडलं आणि त्यानंतर आम्ही आमच्या घरी आलो. दिवसभरातले हे फोटोज तुमच्यासोबत शेअर करताना खरंच खूप आनंद होतो. माझ्या या व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर नक्की कमेंट करत जा. तुमच्यासोबत हे क्षण शेअर करताना खरंच खूप आनंद होतो. नातं हा असा दागिना आहे जो सगळ्यांकडे दिसतो पण जाणवत नाही. म्हणूनच अशी नाती करा जी दिसली नाही तरी चालतील पण जाणवली पाहिजे. आणि तुमच्या कमेंटद्वारे मला मिळालेले असेच सल्ले माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. त्यामुळे जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. Bye bye.